नमस्कार मित्रांनो, Akshay Gharat Vlogs तुमचं पुन्हा एकदा नव्याने सरसे सरसे स्वागत आहे. तर आज लेह लडाख रोड ट्रिपचा दिवस आहे बारावा आणि सध्या आहोत आम्ही मनालीमध्ये. आणि मित्रांनो, आम्ही जिथं स्टे केलता त्या हॉटेलचं नाव आहे मंगलदीप हॉटेल. मस्त हॉटेल होता, सुविधा एकदम व्यवस्थित आहे आणि एकदम रिजनेबल रेट होता, कारण की सध्या मित्रांनो लेहमध्ये ऑफ सीझन चालू आहे. आणि मित्रांनो, आमचा आज मनालीला राहायचा प्लॅन होता, कारण की आज आम्ही मनालीला स्टे करणार होतो, पण आमचा प्लॅन थोडासा चेंज झाला आहे, कारण की इथं रिव्हर राफ्टिंग वगैरे बंद आहे. लँडस्लाईडमुळं, जास्त पाणी पडल्यामुळं रिव्हर राफ्टिंग वगैरे आणि काही पॉईंट्स पण बंद आहेत. म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवला की बोललो आता इथं स्टे नाही करायचा, आता थोडा पुढं जाऊ आपण, जेवढा रनिंग कापता तेवढी रनिंग कापू. आता चाललो आम्ही हिडंबा देवी टेम्पल आणि इथले जे जे स्पॉट्स आहेत ते बघू आणि निघू पुढं. चला, गाडी आपली लागलेली आहे पार्किंगला. इथं मेन म्हणजे पार्किंग वगैरे सेफ आहे, बाकी काही सीन नाही, बघू शकता. आणि गाडीमध्ये पॅकिंग चालू आहे साहिलजी आणि श्रीनाथची ड्रेसिंग बघा. गाडीची पार्किंग सेफ आहे, रूम्स ऑल टकाटक आहेत एकदम. तर चला आता जाऊ पुढं. आत्ता आम्ही हिडंबा देवीचं दर्शन घ्यायसाठी आलो होतो, पण इथं श्रावण चालू आहे आणि त्यांची पूजा चालू आहे पंचवीस तारखेपर्यंत, म्हणून मंदिर पंचवीस तारखेपर्यंत बंद आहे. बंद म्हणजे दर्शन घेण्यासाठी बंद आहे, बाकी तुम्ही बाहेर फक्त बाहेरून दर्शन देतात, आतमध्ये जाण्याला आला परमिशन नाही आहे. म्हणून आता आम्ही चाललो, कुठे चाललो आपण? मन मणिकर्णिका गुरुद्वारा ना. आता चाललो आम्ही गुरु गुरुद्वाराला Kasol, तो इथून एक ऐंशी किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर चला आता बाराच वाजलेले आहेत, जाऊयात. तर आता आम्ही गाडी लावलेली आहे इथं पार्किंगला. दोन तासाच्या प्रवासानंतर पोचलो तिकडं.
तीस किलोमीटर कापायला पण किती तास लागले?
दोन अडीच तास झाले.
दोन एक तास लागलं असतील.
पूर्ण वलना वलनाचा रस्ता आहे.
हो, पूर्ण घाटातून रस्ता आहे आणि त्याच्यात विषय हा पण आहे की रोड आहे वन वे.
वन वे.
तर चला आता जाऊयात. हा लागलाय ब्रिज, बघू शकता तुम्ही, सस्पेन्शन ब्रिज आहे, सस्पेन्शन ब्रिज. बाबा बाबा पाण्याला फ्लो काय आहे. आणि कसोलमध्ये मणिकर्णिकाच्या इथं बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवतो आता मी. गरम पाणी बघा कसं उकलतंय. हर हर महादेव, हर हर महादेव.
थंड पाणी वाहतंय त्याचं इथून दुसरं गरम पाणी तिकडे.
तिकडं बघा, तिकडं थंड पाण्याचा फ्लो चालू आहे किती जोरात, आणि इथं गरम पाणी वाहतंय. म्हणजे गरम पाण्याचा कुंड आहे. आपण जर भात वगैरे टाकला ना थोडासा याच्यामध्ये तर लगेच शिजतो. या प्राचीन गोष्टी आहेत इथं, बघू शकता तुम्ही. इथं पण तोच आहे सेम गरम पाण्याचा कुंड. वाफ बघा. हा हा, हर हर महादेव, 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 हर हर महादेव. मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल का मनालीला फुल थंडी आहे. थंडी आहे का फुल?
खूप थंडी आहे.
घामाघूम बेकार गरम होते, बेकार. म्हणून आता सध्या ऑफ सीझन चालू आहे.
ये भी पछतावे ना.
या बघा, या घालून पस्तावलो ना, आम्हाला वाटलं फुल थंडी असेल, फुल गरम होत आहे. याला बघा कसा घाम फुटलाय.
मगाशी आम्ही कसोलला होतो, तर विषय काय झाला माहिती आहे का, तिथं ब्लॉग शूट नाही करायला भेटला, कारण की माझ्या मोबाईलची बॅटरी झाली लो आणि मोबाईल झाला स्विच ऑफ. तर कॅफेला गेलतो. आधी ते कॅफे कसा वाटला? मस्त, मला तर मस्त वाटला.
मला ते कॅफे पे पटत नाही, मला फक्त आवडतं घरचा जेवण आपला. ते कॅफे इफे काय कसं खातो ते पिझ्झा बिझ्झा
नाही रे, पण कसा आहे, आज बरेच दिवसात खाला, पण बरा वाटला जरा. पण रोज रोज नाही, आम्ही खोटाटे ना कमेंट करून विचारा घरी, घ आमची घरच्यांना विचारा कमेंट करून, आम्ही रोज बाहेरचा खाताव का? आम्ही रोज घरचाच खाताव.
सांगतोय.
पण आज खाला इच्छा झाली. कॅफे ते भारी होता. जर मनालीला येत असाल,
आज मग आम्ही काय आज आज आम्ही ठरवला की आज दिवसभर आम्ही बाहेरच खाणार, म्हणून आता मॅकडीला आलो.
हां आता आलो मॅगडीला, बघू शकता तुम्ही
तर बघू इथं लाईनला थांबली पोर आपली.
लाईनला जमले. तुम्हाला तुम्हाला काय लाजा बिजा वाटतं का नाही?
काय होतं बाई?
दुपारचे पिझ्झा खाल्ला हो, आता मॅगडीला आलो खावाला, काही वाटते का नाही तुम्हाला?
ते लागतच रे, ते लागतच.
हां या लागतंच का मॅगडी लागतंच का तुम्हाला?
नमस्कार, या या दादा, या
<laughs> हो दादा, देता का?
या दादा, या. चला चला उघडा, या या चला.
फुकट आहे काय? फुकट आहे खरंच? फुकट आहे का दादा? ओ दादा कुठे चाललात? ओ दादा, ओ दादा कुठं चालताय? ओ काका, ओ तिकडे, तुम्ही इकडे, तुम्ही काय करता तिकडे आतमध्ये?
आतमध्ये गेलो की तिकडं लगा ते घ्यायला
कशाला काय घ्यायला?
बर्गर वगैरे.
अहो तुम्हाला लाज बीज नाही वाटत का? तुम्ही सकाळी पिझ्झा खाला, आता बर्गर खायला आलात.
काय करणार लगा, भूक लागली.
मित्रांनो आज लय इच्छा झाली म्हणून आलो ना आम्ही डबल मॅगडी खायला. आज काय जेवण येऊन बनवला नाही, आमचा रांद्या पण कटाळलेला, म्हणून आज मॅगडी खाऊ. चला हे बघा मॅगडी खा खा, आज खाऊन घ्या, उद्यापासून मांगलाव. काय रे मागशील उद्या
काय
या मॅगडी बिगडी पिझ्झा?
मला आवडत पण नाही, माझं तुम्ही खाता म्हणून मी खातो.
ए याला आवडत नाही हा, अजिबात हात लावून देऊ नका याला. नाही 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 कशाला, नाही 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 खायचं नाही, नाही खायचं नाही, अजिबात खायचं नाही, नाही खायचं.
माझा माझ्या वाटेच आहे मी, माझी इच्छा आहे, माझी इच्छाच आहे, मा- हमारी मागणी पुरी करो.
बट <laughs> हमारी मांगी पुरी करू का? कशाला खात्यास? हे बघा या आवरा मोठा बिल, आवरा मोठा बिल बघू शकता.
हे हो मल्ला
ए आदित्य तुम्ही खायचं नाही पण
नाही, बाकी काय सब ठीक आहे ना?
फुल जोर घालशी का आता.